नमस्कार मित्रांनो, दीपावलीच्या उत्सवाची सुरुवात होते ती प्रेमळ दिवसाने, वसुबारसने. वासू म्हणजे समृद्धी आणि बारस म्हणजे 12वा दिवस. या दिवशी गाय आणि तिच्या वासराचं पूजन केलं जातं, कारण ती फक्त जनावर नाही, ती आई आहे जी आपल्या प्रत्येक घासामागे असते, आपल्या अन्नाचा आणि समृद्धीचा आधार आहे. आपल्या संस्कृतीत गाईला मातेसमान मानलं गेलं आहे. ती दूध देते, गोवंशामुळे आपण शेती करतो, शेतीला बल देणारा शेणखत ती देते आणि आपल्याला जीवन देणाऱ्या निसर्गाच्या चक्राचा ती महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणूनच वसुबारसच्या दिवशी गाई वासराची पूजा केली जाते. ही पूजा म्हणजे तिच्या सेवेला आणि योगदानाला दिलेलं कृतज्ञता दान आहे. महाराष्ट्रात या दिवशी शेतकरी गायींना आंघोळ घालतात, त्यांच्या अंगावर हळद, कुंकू, फुलं, गंध लावतात आणि तिच्या गळ्यात फुलांची माळ घालून पूजन करतात. त्याचबरोबर वासरालाही गोड खायला देतात, कारण तोच भविष्यातील आधार आहे. बऱ्याच ठिकाणी हल्ली प्रतिकात्मक गाई वासराची मूर्ती पूजली जाते. या दिवशी अनेक ठिकाणी घरांमध्ये गवार भाजी, बाजरीची भाकरी बनवली जाते. यामागेही एक सुंदर अर्थ आहे. या साध्या पौष्टिक अन्नाने आपण निसर्गाशी एकरूप होतो. हे जेवण गाय वासराला अर्पण केल्यानंतर खाल्लं जातं, म्हणजे ज्यांनी आपल्याला पोसले त्यांना प्रथम अर्पण, हा भाव व्यक्त होतो. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात वसुबारस हा शेतकऱ्यांचा आभार दिन आहे समजायचा. तर उत्तर भारतात याला गोवत्स द्वादशी म्हणतात. गुजरात, राजस्थानमध्ये महिलांचा उपवास, गोमातेला फुलांना सजवण्याची व सुंदर आरतीची प्रथा आहे. दक्षिण भारतात हा दिवस निसर्ग पूजेचं प्रतीक आहे. प्रत्येकजण आपल्या शेती, प्राणी आणि भूमीबद्दल आदर व्यक्त करतो. वसुबारस म्हणजे केवळ पूजा नाही, तर तो भाव आहे कृतज्ञतेचा आणि नात्यांचा. जीव, निसर्ग आणि मनुष्य यांचं एकमेकांशी असलेलं नातं पुन्हा जागवण्याचा दिवस. म्हणून यावेळी गाई वासराची पूजा करताना एक विचार करा. हा दिवस फक्त परंपरा नाही, तर तो त्या गोमातेला वंदन आहे, जी शब्द न बोलता सगळं देत राहते. पुढच्या भागात बोलूया धनत्रयोदशीबद्दल. पाहत रहा हलके फुलके बोल, कारण ही आहे आपल्या सणांची खरी ओळख आणि ती जाणून घेऊया.